मेळावा घ्यायचाच कशाला ना, साधं एका वाक्यात ट्विट केलं असतं की मोदींना बिनशर्त पाठिंबा. एक चेहरे पे कहीं चेहरे. आज राज ठाकरेंचा मेळावा झाला. मेळावा घ्यायचाच कशाला ना, साधं एका वाक्यात ट्विट केलं असतं की मोदींना बिनशर्त पाठिंबा, पण व्याभिचाराला राजमान्यता देऊ नका, तरी चाललं असतं. पण हे व्याभिचाराला राजमान्यता या शब्दाचा अर्थ उभ्या महाराष्ट्राला समजलेला नाही. म्हणजे मोदींना बिनशर्त पाठिंबा देऊन इतर दोघांची विकेट काढायची की काय? कार्यकर्ते गोंधळात पडलेत, त्यांना समजतच नाही काय करायचे. पण हे सगळं महाराष्ट्रातलं बघून मला एक गाणं आठवलं. जब भी जी चाहे वही दुनिया बसा लेते हैं लोग, एक चेहरे पे कहीं चेहरे लगा लेते हैं लोग. खरं हो, काय चेहरे बदलतायत. कालपर्यंत एक दुसऱ्याला शिव्या घालणारी माणसं आज एक दुसऱ्यांना घट्ट मिठी मारताना दिसत आहेत. त्या मिठीतनं मुंगी जाणार नाही अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्र किती बदलला. माझा भारत तर बदलतोच आहे, पण माझा महाराष्ट्र पण बदलतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.